मग बघत होत द्यायची का नाही द्यायची काय करायचं त्यांना विचारून आमची तुला आहे गड्याची गरज नाही तिकडे शेवटला एक तिकडे कास का पुरायला एक नको घेऊन जाय तुमच्या आम्हाला अरे प्रशांत असं काय करतो आपण मुलगी बघायला आलो पाहिजे मग आता पोरगी भेटणारच नाही तुला तू इथे थांबू नको विनाकारण आमची घरात घेऊन जा त्याशिवाय जायचं नाही नाही घेऊन याला जा बाबा तू माझी जाऊ नको नी जाऊ तोंडाची कुठून येतात काय तुम्हाला कोणी भेटत नव्हतं आता मला माहिती आहे का आज अजून म्हणून अहो कधी पण पुरीला जर स्थळ बघायचं तर चांगलं बघायचं ना तर आपली पुढची असते ती बहीण काय पुढचं लेकरू काय